लाईव्ह त्याला हिडे बनवायचे.
बघा चक्रे साहेब, बघा ते
झाला सौदा?
सौदा झाला का? हा, ना.
हा
एक जण मोरून पहिले धरा.
मार.
हा ना, मोठ्या हाताने थापा ना.
हा ना, लाव. केवढं दिले काय विचारा.
केवढ्याला दिले? नव्वदला दिले.
हो.
दाती कसे होते?
आदत दोन लाख.
आदत आदत दोन.
कामाचे वगैरे बोलीत दिलेले?
हो हो, कामाचे.
हा, कामाच्या बोली दिली.
सगळ्या बोलीत दिलेले.
हो, समजा बोल.
हा, सगळ्या बोली.
बर,
किती रुपये दिले?
नव्वदला
नव्वदला.
नव्वदला दिले म्हणतात ना. शेतकरी कुठलचे आहेत घेणारे?
घेणारे कासरवर.
घेणारे कासारी वडका.
कुठे आहेत?
हे काय होई ना मोर बाबा
या मोर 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 नाव
ये ना, ये ना भैया.
मोर हो ना.
नंबर सांगा ना.
कुठलचे आहेत भैया तुम्ही?
कसारी बोडका.
तुम्हाला तालुका?
दारू.
धारूर येतो. ठीक आहे. कासारी बोडका. शेती आपल्या शेतीसाठी घेतलेत ना?
हो, शेती करता तिथे.
जुपणी जपणीच्या बोलीत घेतलेत?
हा, बोली.
कसे घेतलेत?
सगळ्या मुली कामाच्या बाटेच्या.
सगळ्या बोलीत घेतलेले. आज काही म्हणजे पैसे किती दिले, काय दिले?
पैशाला आपले दोन बैल देऊन घेतले सकाळी.
सट्टा झालेले. ठीक आहे, काय अडचण नाही. ओके. सांगा, यांची काय किंमत सांगितली?
त्यांचे नव्वद.
नव्वद हजार. हे दातावर कसे आहेत?
चार चार चार.
चार चार. झोपायचं बोलीत आहेत पक्के?
हा, झोपायच्या बोली ते. हा, बोली.
गाडीच्या का वाखराच्या दोन्हीच्या?
नाही ना, गाडीच्या आवताच्या बोली ते सगळं.
गाडी आवताची दोन्ही बोलीत. नव्वद हजार ना सांगायला?
गाडीच्या आवताच्या. हा, नव्वद. हा, सांगा. हा, यावर कमी जास्त होईल ना.
व्यवहारात कमी जास्त होईल. बर, ह्याचं काय सांगितलं?
घेते एकेचाळीस.
एक्केचाळीस. ह्यो कसा आहे दातावर?
हे सहा.
सहा दात आहे.
हा.
हा, द्यायचे द्यायचं.
हा ना.
कमी कमी किंमत.
हा मग.
पुढचे बी आपलेच आहेत ना ते दोन?
हा, आपले.
चल, नाही ना, त्याच्या पलीकडचे.
हो, आता दिलीच नाही.
हा, त्याच्या पलीकडे आपले.
ह्यांची चांगली जाहिरात करा नील.
हा.
जाहिरात करा जरा कुप्पा बाजार.
त्या जोडीचे काय सांगितले?
त्यांचे पंचेचाळीस.
पंच्याऐंशी हजार. हे दातावर कसे आहेत?
दादा, सहा चार.
सहा चार, चार दात, जुपणीच्या बोलीत आहेत.
हा, सहा. हा, झोपण्याच्या बोली.
ठीक आहे. हा, सांगा नाव नंबर सांगा.
हा, घ्या.
हा, मोठे जरा बोला.
निवास विश्वनाथ राऊत.
आज माईक, हा माईक नाही आणला, पुढच्या वेळेस माईक घेऊन येतो या तुम्ही.
निवास विश्वनाथ राऊत. अरे, बरोबर नाही.
हा, आले आले.
हा, घ्या नंबर नव्याण्णव सत्तर पंचवीस अठ्याहत्तर अठ्ठेचाळीस.
हम्म हम्म हा हा ठीक.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकशे अठ्ठ्याण्णव झिरो चार.
हा, नाव सांगा ना तुमचं.
आणि सातार राहणार पातूर.
काय सांगितले भाई यांचे?
यांचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार दोघाचे. दातावर?
दोन दा चार दा.
झोपायचं?
दुकाना सगळ्या कामाला चालू, आवताला गाडीला सगळी गॅरंटी.
सगळ्या कामाची झोपणे, अवताला गाडीला चालू आहे. तर पाहताय मित्रांनो, पंच्याऐंशी हजार सांगायला आहे आणि व्यवहारामध्ये बसल्यावर कमी जास्त किंमत होईल.
हा, कमी जास्त होईल ना व्यवहारात.
ठीक आहे. तर अं, दोन दोन दातच आहेत पक्के?
हा, दोन दा चार दा.
दोन दात चार दात, कामाच्या बोलीत.
हा, कामाच्या बोली सगळ्या.
ठीक आहे. आज किती बैल आणलेले?
आज हे काय पाच आणले,
ठीक आहे, पुढचेच सांगा.
हे चार चार जात आहेत.
त्यांची काय सांगितली? चार चार दात, नव्वद हजार.
त्यांचे नऊ नव्वद हजार.
हे बी गॅरंटी देत सगळ्या बॉलर.
हा, सगळी गॅरंटी.
ठीक. ते पुढचा तुमचाच आहे.
हा, ते त्याचे छत्तीस हजार.
त्याचे काय सांगितले? त्याचे छत्तीस. तो कसा आहे दातावर?
ते सहा जात.
सहा दात आहे.
हा, त्याची पण गॅरंटी.
पुढचे कोण आले?
हा, ती त्यांची
हा, या पुढे पुढे नंबर घ्या.
नंबर.
सांगा नंबर.
त्र्याण्णव छप्पन बावन्न चोपन्न त्र्याऐंशी.
हां हां हम्म. तुमचं नाव आणि गाव?
बाळकृष्ण कोळपे, चिंचाळा.
हां ठीक. त्या शेतकऱ्याचे आहेत का?
हा, शेतकरी.
कोणाचे आहेत? भैया, काय सांगितले यांचे? नव्वद हजार. दाताला वगैरे कामाच्या पक्क्या बोलले ते.
चार चार.
कुठालचे आहेत तुम्ही? कुप्पा गावचेच आहेत. ठीक आहे. तो बी तुमचाच आहे सुट्टा? हे दोन आहेत तुमचे. ठीक आहे, तुमचा नंबर सांगा.
एक्याण्णव तीस चौसष्ट नव्याण्णव एकोणसाठ.
हां हां ठीक. अच्छा, विक्री झालेली यांची.
घेणार. हा, काय बरं?
असं होतं.
पत्ता थाप दी. नाही, थाप नाही.
हम्म, कितीला विक्री झालेली आहेत?
केवढं घेतले?
केवढ्याला घेतले?
एक लाख पाच पाचशेला.
एक लाख पाचशे रुपयाला. व्यापारी देणार कोण आहे, घेणार कोण आहे?
येणार राम हरी कुरुडे.
देणार राम हरी.
तुम्ही येत, तुम्ही घेणार आहेत मामा.
हो.
अर्जुन राठोड.
तुम्ही कुठालचे आहेत?
निचोड. अर्जुन अर्जुन बंजी राठोड, निचोड.
एक लाख पाचशे रुपयाला खरेदी केलेली. सगळ्या बोलीत, सगळ्या गॅरंटीत घेतली. ठीक, सोडा. ते पलीकडचे जे काय सांगितले पांढऱ्याचे?
पांढऱ्याची एक पाच.
एक लाख पाच हजार.
हो.
जुळलेले आहेत.
जुळलेले.
किती वर्षात जुळत आहेत?
जुळक दोन दोन वर्षाची आहेत.
ठीक ठीक आहे, ठीक आहे, राहू दे. किती बैल आणलेले आज?
चार.
चार आणले होते, दोन विकले आणि दोन राहिले.
दोन राहिले.
ठीक आहे, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नाही ना मला.
मोबाईल नाही?
पण नंबर सांग ना पोराचं काय.
नाव सांगा, पोराचा आहे आता नाही सांगता येत, देतो पुन्हा मी नंबर.
बरं ठीक आहे, काय नाही, पुढच्या पुढच्या हप्त्यात घेऊ.
हो.
कुणाचे? व्यापारी, शेतकरी? व्यापारी इथं. बरं, काय सांगितली बैलांची किंमत? एक लाख पंचेचाळीस हजार. दातावर कसे इथं? कडीवर आलेत. कामाच्या वगैरे सगळ्या गॅरंटी आहेत, बोलीत आहेत.
या इकडे वरून वरून आण रे आपल्या बैला, ही धावून आपली.
पाहता मित्रांनो, एक लाख पंचेचाळीस हजार रुपये. म्हैसूर जातीचे खोंड हे हे. हं. सांगा तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
विकास प्रल्हाद तोंडे, कटारवाडी, तालुका माजलगाव, जिल्हा बीड.
हं. हा.
नव्याण्णव दोनशे बावीस शहाण्णव दोनशे नव्याण्णव दोनशे बावीस शहाण्णव दोनशे सत्तावीस.
हं, मोबाईल नंबर मोठ्याने सांगा जरा आज. इकडे पहा मित्रांनो, टोपीचा निस्ता टोपीचा निस्ता दणका चालू आहे मित्रांनो. अक्षरशः वाटलं नव्हतं इतका बारीक बाजार आहे आणि इतक्या विक्र्या होत्या. सलग विक्री चालू आहे मित्रांनो. आत्ता मी आलोय तसे जवळपास दहाच जोड्याच्या विक्र्या झालेल्या आहेत, दहाच्या वरी.
भरपूर
निवास बाप्पाची एक जोड इकली असं सांग.
सांगितले ना, सांगितले त्यांचे सांगितले. तर जे आहे ते पूर्ण लय
लावूया बैल कुणा आले?
जाऊ का तो आहे का तुम्हाला म्हणलं ना मित्रांनो, कंटिन्यू तोप चालू आहे, तोपच बंद नाही, म्हणजे व्यवहार कंटिन्यू आहेत, व्यवहारात तुटाना गेलाय.
हा
कारण मला बाकीची मा- बैलाची माहिती घ्यायची, ती माहिती घेणं सध्या होईना, कंटिन्यू तोप चालू आहे. घेऊ घेऊ आपण. हे कुणावर सांगा बरं मला किमती.
हे दादा दादा नाव
काय नाव सांगितलं मामा?
बाबासाहेब कोंडराम तिडके,
गाव आपलं?
बोडखा.
बोडका. ठीक. त्यांची काय किंमत आहे? पंच्याहत्तर हजार. जुळलेले किती वर्षाचे आहेत? ठीक. हे तुमच्यावालेच आहेत?
हो.
ह्यांचे काय सांगितले? एक लाख पाच. दातावर चार चार दात आहेत. कामाच्या बोलीत आहेत सगळ्या. ठीक आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सांगा नाव.
नाव आणि मोबाईल नंबर.
पंच्याण्णव सत्तावीस मोबाईल नंबर घ्या.
हा, पंच्याण्णव सत्तावीस चौसष्ट बहात्तर पंचावन्न.
चौसष्ट बहात्तर पंचावन्न पंचावन्न.
नाव
बाबासाहेब कोंडराम तिडके.
बरं ते बरं बबन ठीक फरतडे फरतडे मग इकडे यावर चालू आहे का? हो, यावर चालू. कोणते का कुठे नोट? द्या नोट. म्हणजे
ह्याचे काय सांगतात? ह्याचे ह्याचे दातावर कसं आहे ते? चार दात आहे. बरं. ह्या जोडीत सौदा चालू आहे. कोण मागतंय, कोण घेतंय?
बोललं काही कोण मागतोय सांगा ना. हो, द्या नोट.
सट्टा व्हायला याच्यावर, एकावर.
बर.
ह्या गोऱ्यावर सट्टय चालू
एकावर.
एकावर.
तुम्ही ना नाजरावाले, सगळे नाजरावाले किंमत करा ना. आणि गोर ह्या रुपयाने कशाला लावा, गाडी लावा, लावा, पळायला लावा. कुठे बी लावा. हो ना, मग ना किती वेळ उघडं पागडं मारायला नाही पण वासरू बिसरत नसेल. थोडं थोडं
नाही नाही दोन्ही सोड ना एक.
नाही नाही, दोन्ही सोडा ना, पण आपल्याला किंमत तर टाकायचीच आहे ना दोन्हीची, असं आहे ना, त्याच्यामुळे दोन्ही सोडा. पाहताय मित्रांनो गोरे दातावर कसे म्हणले हे?
चार तास सहा.
चार दात सहा दात मध्ये झोपायच्या बोलीत, झोपण्याच्या बोलीत आहेत ना सगळे.
बोल्या बोल्या.
हा ना म्हणा माघारी ना.
काय यांची किंमत काय सांगितली?
त्यांची किंमत सांगतो एक पंचवीस.
एक पंचवीस.
हा.
व्यवहारात कमी जास्त होईल.
यावर होईल कमी जास्त. होय.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
राजाराम ज्ञानबा फरदाडे.
राहणार?
कारी.
कारी. ठीक आहे. Mobile number?
सत्त्याण्णव चौसष्ट शहाऐंशी साठ सतरा.
हम्म.